ठरलं तर मग या मालिकेच्या आठ मेच्या जबरदस्त भागामध्ये आता प्रियाने दिलेल्या स्टेटमेंटमुळे डॉक्टरांनी क्षणाचा सुद्धा विलंब न करत प्रिया खोटारडी बोलती आहे किंवा प्रियाने जे काही बोलले ते सबसेल खोटं आहे असा रिपोर्ट दिल्यामुळे मग आता कोर्टाची दुसऱ्या दिवशीचीच तारीख घेतली आणि याचबरोबर अजून तीन सत्यांचा असा उलगडा झालाय की महिपत आणि दामिनी यांच्या जवळजवळ आता पायाखालची जमीनच हादरलेली आहे. नक्की या प्रियामुळे काय झालंय? महिपत प्रियाला गोळी घालायला काय निघालाय? प्रियाने चौकशीत अशी काय चूक केले? सगळं सगळं पाहू. आता चौकशी चालू असताना प्रिया गडबड गडबड करत असते. नक्की आता बंदूक कुठून काढली, कशी काढली हे तिला काही आठवत नसतं आणि त्यामुळे ती सांगते, म्हणजे मला तसा फक्त अंदाज काढला फक्त मी, कारण त्यांच्या हातात कोणतीही पिशवी किंवा बॅग नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या पॉकेटमधूनच काढली असेल. अर्जुन म्हणतो, अच्छा तू अंदाज काढलास हे. यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, मग पुढे काय झालं? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, मग त्यांनी थंड डोक्याने आपल्या नजरेला नजर देत विलास काकांच्या त्यांच्या अंगावरती गोळी झाडली. अर्जुन म्हणतो, अच्छा मग त्यावेळेला ते उभे होते की बसलेले होते? विलास काका खुर्चीवरती होते की उभे होते? गोळी झाडली त्यावेळेला मधुभाऊंना धक्का लागला की त्यांची ताकद कमी पडली? नक्की काय झालंय? या सगळ्याची नीट उत्तरं दे, काय बोलतेस तू? यावरती प्रिया चिडते आणि म्हणते, दोन वर्षापूर्वी झालेला हा प्रसंग आहे. ते बसले होते काय, उभे होते काय, त्यांना धक्का लागला काय किंवा अजून काय झालं, फरक काय पडतो? मी सांगते ना खून कसं झाला ते, बाकी सगळ्या गोष्टीने फरक का पडत आहे? यावरती रविराज चिडतात, तन्वी फरक पडतो, पडतो फरक. त्या रात्री काय झालं होतं ही गोष्ट डिटेलमध्येच सांगितली पाहिजे, अशा गोष्टीने फरक पडत आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, अगं प्रिया तू खून तर आयुष्यात एकदाच बघितलायस ना, मग त्या खुनाचा क्षण आणि क्षण तुझ्या लक्षात असणं आवश्यक आहे आणि हे सगळं लक्षात ठेवणं तुझं काम आहे आणि त्यामुळे तुला प्रत्येक गोष्ट इकडे सांगितलीच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते, मला थोडंसं पाणी मिळेल का? यावरती आता इकडे स सांगायला लागतो चैतन्य, तुला पाणी काय, वाळ्याचं सरबत, ज्यूस, लस्सी, काय जे हवे ते मिळेल. यावरती प्रिया म्हणते, प्लीज मला फक्त पाणी हवी आहे, मला खूप त्रास होतोय, मी या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करते आहे पण या सगळ्यामध्ये मला ना गोष्टी विसरताच येत नाहीयेत, मला पुन्हा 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 त्या गोष्टी एक्सप्लेन कराव्या लागतात.
आणि त्याचा मला इतका त्रास होतोय ना, मला खूप त्रास होतोय बाबा, माझं डोकं गरगरतंय, मला खरंच खूप त्रास झालेला आहे असं म्हणायला लागते ती. मला ह्या सगळ्या गोष्टींनी खूप ऑलरेडी धक्का बसलाय आणि त्यामुळे मला खूप त्रास होतोय. इकडे आता रविराज म्हणायला लागतात, म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता हिची चौकशी इकडे थांबवणार होतो आणि ती कोर्टातच फक्त चौकशी व्हावी असं मला वाटत होतं, पण तू कोर्टाचे आदेश आणल्यामुळे माझा पूर्णपणे नाईलाज झालेला आहे. यावरती अर्जुन आता पुन्हा एकदा चौकशी करायला लागतो आणि तो सांगायला लागतो, सांगा मग काय झालं होतं, उभं राहून गोळी झाली की बसून गोळी झाली, त्यावेळेला नक्की काय घडलं होतं? यावरती प्रिया म्हणते, बास झालं, किती प्रश्न विचारशील, तुझ्या कोणत्याही प्रश्नांना उत्तर द्यायला मी बांधील नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, बांधील नाही, तू पूर्णपणे बांधील आहेस, कारण तुझ्या चौकशीची ऑर्डर ही कोर्टाकडून आलेली आहे आणि त्यामुळे माझ्या प्रश्नांना उत्तर द्यायला तू पूर्णपणे बांधील आहेस. अर्जुन आता इकडे हे सगळं पाहत असताना रविराज तिला शांत करतात, तन्वी तन्वी तू शांत हो. यावरती प्रिया आता सांगायला लागते, बाबा मला खूप त्रास होतोय, श्वास घ्यायला त्रास होतोय, मला न बोलायला त्रास होतोय, मला खूप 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 त्रास होतोय, मला खरं तर या सगळ्यामध्ये ना आता पूर्णपणे बरं नाही वाटत आहे. अर्जुन मला जर काही झालं ना तर या सगळ्यामध्ये आता मी तुला दोषी धरेन, मला काही झालं तर या अर्जुन दोषी आहे असं समजा. यावरती मग आता सायकोस्ट्रिस्ट म्हणतात, सायकॅट्रिस्ट म्हणतात, ठीक आहे, म्हणजे मला जे काही ऑब्झर्व करायचं होतं ते ऑलरेडी माझं ऑब्झर्व करून झालेलं आहे. मला असं वाटते की या सगळ्यामध्ये तुम्ही ना गेलात तरी चालण्यासारखं आहे, माझं ऑब्झर्वेशन कंप्लीट झालं आहे. यावरती रविराज चिडतात आणि ते म्हणतात, अर्जुन मी तुला याआधी सुद्धा सांगत होतो की उगाचच तू तिची चौकशी करू नको, तिला पॅनिक अटॅक येतात, तिला ह्या सगळ्या प्रसंगामुळे त्रास होतो आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आम्ही आता ही चौकशी नाही म्हणत होतो, पण तू हट्टाने हे सगळं केलंस. यावरती आता इकडे डॉक्टर म्हणतात, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही गेलात तरी चालेल. अर्जुन म्हणतो, डॉक्टर म्हणतायत ना. तोपर्यंत इकडे आता चिडलेली कल्पना आपल्या रूममध्ये देते आणि तिच्या मागोमाग ताबडतोब प्रताप येतो. कल्पना काय झालं, अगं तू इतकी तावातावाने वरती का आलीस? यावरती कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही सगळं करायचं आणि मी चिडायचं पण नाही. यावरती मग आता प्रताप म्हणतो, अगं कशाबद्दल बोलतेस तू, कशाबद्दल बोलतेस मला सांगशील का? आणि त्यावरती कल्पना सांगते, मी खरं सांगू का तर तुम्ही दरवेळेला म्हणजे आता तन्वीच्या विरोधात जात सायली आणि अर्जुनची बाजू का घेता? मला तरी कळतच नाहीये की तुम्ही असं मुद्दाम करता का? यावरती प्रताप म्हणतो, अगं असं काय करतेस, तू का इतकी पॅनिक होती आहेस? म्हणजे आता मी खरं तर अर्जुन आणि सायली हे काही आपले दुश्मन आहेत का? अगं अर्जुन या घरचा मुलगा आहे आणि त्याला खुश ठेवणारी त्याची बायको ती या घराची दुश्मन कशी असू शकते? तुला कळतंय का कल्पना? तू किती विचित्र वागती आहेस ती. तन्वी या घरामध्ये आता आपलं भांडण लावायचा प्रयत्न करते. मी बघितले ना, कित्येक वेळेला काही गोष्टी साध्या असतात तरीसुद्धा तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये आता उगाचच त्या गोष्टी पॅनिक करते. आणि आपली सायली सायली या घरामध्ये भांडणं न करण्याचा प्रयत्न करते किंवा शांत करण्याचा प्रयत्न करते आणि तरीसुद्धा तू तिलाच हे करतेस. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप, अगं कशाला घरामधले वाद करायचे, हे वाद नको म्हणून तरी तू या सगळ्यामध्ये आता या लोकांशी नॉर्मल बोल ना, सायलीसोबत सुद्धा नॉर्मल बोल की. यावरती मग आता इकडे प्रति कल्पना सांगायला लागते, अच्छा मग त्यांच्या आणि माझ्यामध्ये काय फरक राहिला? घरामध्ये वातावरण आता इकडे नीट राहावं म्हणून म्हणून मी खोटं खोटं त्यांच्यासोबत बोलू का? अच्छा म्हणजे मी सुद्धा नाटकच करू का? मला हे नाटक जमणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रताप म्हणतो, कल्पना तुझं हे वागणं मला पटत नाहीये. घरामध्ये जर का काही वादविवाद आणि हे नसतील टाळायचे आपल्याला तर आपण हे मार्ग स्वीकारायला पाहिजे. पण कल्पना काही ऐकायला तयार नसते. तिला या सगळ्यामध्ये फक्त सायली चुकीची आणि तन्वी बरोबर ही तिच्या डोळ्यावरती बांधलेली पट्टी ही काही निघायला तयार नसते. तोपर्यंत प्रतापला प्रश्न पडतो की नक्की यांचं काय करायचं. इकडे आता रविराज सांगत असतात, तन्वी तन्वी तुझी तब्येत ठीक आहे ना? यावरती मग आता इकडे रविराज म्हणतात, झालं असेल तर आम्ही निघू का? यावरती अर्जुन म्हणतो, ऑलरेडी तुम्हाला सायकॅट्रिस्टने सांगितलेलं आहे की तुम्ही इथून निघालात तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज प्रियाला घेऊन निघतात. बाळा तू ठीक आहेस ना? बाळा तू ठीक आहेस ना? असं म्हणत रविराज तिला आता विचारत असतात आणि ती सांगते, हो बाबा मी ठीक आहे, चला आपण निघूया. मला ना थोडंसं गरगरतंय पण आपण लवकरात लवकर इथे जाऊ, इथे माझा जीव ना लवकरात लवकर इकडून निघून घरी जाऊया, इथे माझा जीव घुसमटतोय. मग आता रविराज तिकडून निघताना अर्जुन म्हणतो, खरं तर इथली सगळी चौकशी ओव्हर झाले, पण मी तन्वीला thanks म्हणणार नाही आहे, कारण ना तिने कोऑपरेट मुळातच केलेलं नाही आहे. पण तिचा लॉयर म्हणून मी तुला thanks म्हणू इच्छितो सिनियर, तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी इथे आलास आणि आता या चौकशीला सामोरं गेलास, यापेक्षा दुसरं कोणतंही माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आभार मानले जातात रविराजांचे आणि रविराज तिकडून निघून गेल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, मला एक गोष्ट सांगा, तुमचे हे रिपोर्ट कधीपर्यंत मिळतील आम्हाला? यावरती डॉक्टर सांगायला लागतात, खरं सांगू का तर रिपोर्ट द्यायला आम्ही बऱ्याचदा म्हणजे होल्डवर टाकतो, स्टडी करतो, पण हे रिपोर्ट आहेत ना हे होल्डवर टाकायची मला बिलकुल काही गरजच नाही आहे, कारण सपशेल जो काही निर्णय आहे ना तो माझ्या डोळ्यासमोर झालेला आहे आणि त्यामुळे माझे रिपोर्ट रेडी, अगदी रेडी आहेत. अर्जुन म्हणतो, काय तुमचे रिपोर्ट रेडी आहेत? यावरती मग आता सांगायला लागतात डॉक्टर, हो आमचे रिपोर्ट रेडी आहेत, रेडी, बिलकुल रेडी. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टर ते रिपोर्ट हातात देतात. ज्या वेळेला डॉक्टर रिपोर्ट हातात देतात त्यावेळेला आता डॉक्टर निघून गेल्यावरती अर्जुन त्यांचे आभारसुद्धा मानतो आणि आता ते रिपोर्ट पाहण्याची अर्जुनला खूप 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 उत्सुकता असते. त्यानंतर मग आता चैतन्य म्हणतो, अरे वा अर्जुन, काय कमाल केलीस तू, कमाल. म्हणजे या सगळ्यामध्ये आता किती तुझं आहे करू कौतुक करू तितकं कमी आहे. तन्वीला एका झटक्यात क्लीन बोल्ड करून टाकलंस असं म्हणत अर्जुन आणि अर्जुनचं सायली आणि चैतन्य हे भरभरून कौतुक करत असतात आणि तोपर्यंत रिपोर्ट आता पाहण्याची घाई अर्जुनला झालेली असते. अर्जुन रिपोर्ट काढतो आणि रिपोर्ट वाचायला लागतो. हे कोणत्या तरी डॉक्टरच्या भाषेमध्ये किंवा डॉक्टरी भाषेमध्ये केलेले रिपोर्ट असतात, ते अर्जुन आता वाचतो. रिपोर्ट वाचल्यावरती चैतन्य आणि अर्जुन यांच्या चेहऱ्यावरती इतका आनंद येतो की ते दोघंजण आनंदाने नाचायचेच बाकी असतात. पण सायलीला या रिपोर्ट काही कळत नसतं, कारण त्याच्यामध्ये थोडी वकिली भाषा आणि थोडी डॉक्टरी भाषा असते. The witness exhibits signs of guilt, emotional असं सम समथिंग समथिंग लिहिलेलं असतं आणि सायली ते फक्त ऐकत असते. पण चैतन्य अर्जुन हे नाचायचे बाकी असतात आणि त्यावरती सायली खुश होते. पण ते सांगते, खरं तर मला यातलं काही कळलं नाही, काय आहे ह्याच्यामध्ये लिहिलंय? त्यावरती आता इकडे चैतन्य सांगतो की याच्यामध्ये थोडक्यात मी तुला तुझ्या भाषेत समजावून सांगतो की याच्यात असं लिहिलेलं आहे की जी कोणीही विटनेस आहे, जी कोणीही साक्षीदार आहे, या साक्षीदारांनी जी साक्ष दिले ती साक्ष आपल्याला खरं तर ग्राह्यच धरता येणार नाही आहे, कारण हा साक्षीदार प्रत्येक वेळेला त्याची साक्ष चेंज करतोय, म्हणजे हा साक्षीदार खोटं बोलतोय असं थोडक्यात त्याच्यात लिहिलेलं आहे. यावरती सायली म्हणते, अरे वा, हे असं लिहिलंय. सायली सुद्धा खूप खुश होते आणि आता त्याच वेळेला अर्जुन सांगायला लागतो, जेव्हा आपण मधुभाऊंची साक्ष घेतली होती, जिकडे त्यांना आता आपण आश्रमात बोलवलं होतं, त्यांची साक्ष घेतली होती आणि ते ते जितके कॉन्फिडेंटली उत्तर देत होते किंवा ते एकाच प्रश्नाचं उत्तर कितीही वेळा विचारलं तरी तेच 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 उत्तर देत होते, याच्यावरूनच मधुभाऊ खरे आहेत ही गोष्ट आपल्याला तेव्हाच कळते. पण प्रियाचं स्टेटमेंट पहिल्या दिवसापासून ते आज तागायत बदलतंय, सारखं बदलतंय.
याच्यावरूनच ती किती खोटारडी आहे हे सुद्धा आपल्याला समजतंय. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये आपल्याला केस लढायला अगदी सोपं जाणार आहे आणि यात काही अवघड नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन भलताच खुश झालेला असतो, कारण दामिनी देशमुख सारख्या नालायक बाईसमोर केस लढत असताना कॉन्फिडंटली ही केस लढणं खूप गरजेचं असतं. आणि त्याचमुळे त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता अर्जुनला इतका आनंद झालेला असतो की तो खूप खुश होतो. इकडे तोपर्यंत चिडलेला महिपत ताबडतोब तडक भडक चिडचिड चिडचिड करत आलेला असतो. तो म्हणजे आता इकडे दामिनीकडे, काय हा अर्जुन सुभेदार आहे, मला आणि माझ्या लेकीला जरा जरा तो काही नीट राहू देत नाहीये. बघितलं लगेच ताबडतोब त्यांनी आता नोटीस पाठवले, उद्याची कोर्टाची तारीख घेतले. यावर दामिनी म्हणते, काय उद्याची तारीख? आणि इतक्या तडकाफडकी का उद्याची तारीख घेतली? नाही नाही, आज न आज तन्वीचा सायकॅट्रिस्टकडे चौकशी होती आणि त्याचाच हा परिणाम आहे. कळतंय का तुम्हाला? त्याला त्या चौकशीमध्ये असं काहीतरी सापडलंय की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे आता इकडे तो कॉन्फिडंट झालेला आहे की त्याच्या आता कोर्टामध्ये जिंकू शकेल किंवा जिंकण्याची आशा आहे आणि म्हणून म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये आता हे पाऊल उचललेलं आहे. कळतंय का? कळतंय का? खूप मोठा ह्याच्या हातात पुरावा लागलाय. मला असं वाटतंय की आपण हा जो काही त्याच्या हातात काय चौकशी लागले हे आपल्याला सांगू शकेल ती म्हणजे फक्त तन्वी. तुम्ही तन्वीला म्हणजेच या प्रियाला विचारून घ्या, तिला बोलवून घ्या, तिला बोलवा आणि नक्की काय घडलंय हे सगळं सगळं विचारा. त्याशिवाय आपल्याला कळणार नाही की नक्की काय झालंय. यावरती मग आता सांगायला लागतो महिपत, अच्छा म्हणजे हिने माती खाल्ले तर हिने या सगळ्यामध्ये तिकडे जाऊन काहीतरी माती खाल्ले झालं, हिला ना हिला आता सोडतच नाहीये तर मी, असं म्हणत चिडलेला महिपत ताबडतोब आता इकडे प्रियाला कॉल करायला निघतो आणि हिला बोलवून तिला आता चांगलाच धडा शिकवतो असं आता बडबडायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे प्रियाला तो कॉल करायला निघतो. प्रिया खूप घाबरलेली असते. तिला सुद्धा समजलेलं असतं की उद्या कोर्टाची अर्जुनने तारीख घेतली. ती विचार करते, बहुतेक मी माती खाल्लेली आहे, मी माती खाल्ली आणि या सगळ्यामध्ये आता बहुतेक म्हणूनच अर्जुनने उद्याची तारीख घेतलेली आहे. उद्याची तारीख घेतले आणि माझ्याकडून काय चूक झाले काय चूक झाले असं ती विचार करत सगळ्या गोष्टी रिकॉल करते. मी बांधील नाहीये हे उत्तर द्यायला, मी अंदाज काढला होता, मला नाही माहिती हे काय झालं ते, काय फरक पडतोय, असे बेजबाबदार स्टेटमेंट ज्या वेळेला तिने आता केलेले असतात आणि त्याच वेळेला ती पूर्णपणे अडकलेली असते आणि त्यामुळे ती विचार करते, नाही नाही प्रिया, तू बहुतेक किलोभर माती खाल्लेली आहेस असं म्हणत ती आता विचार करत असते. आणि त्यामुळे आता ती विचार करते की काय करू आता, जर का महिपतला महिपतला हे सगळं कळलं तर माझं काही खरं नाहीये. आणि आता हे सगळं बोलल्यावरती हे सगळं विचार करत असताना महिपतचा कॉल येतो. नाही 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 नाही, मी हा कॉल उचलूच शकत नाही. काय करू? हा फोन पाण्यात फेकून देऊ का? फोडून टाकू हा फोन का? पण जर महिपतला कळलं की मी त्याचा फोन उचलत नाहीये तर तो मला या सगळ्यामध्ये आता मारूनच टाकेल. काय करू? आणि ती फोन उचलते. हॅलो. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, काय ग, त्या डॉक्टरच्या चौकशीमध्ये किती किलोभर माती खाल्लीस? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, मी सगळं बरोबर तेच बोलले. यावरती मग आता फोन स्पीकरवरती असल्यामुळे आणि त्यावरती आता इकडे दामिनी म्हणते, काय ग, जे काही स्टेटमेंट तू मला दिलंस तसंच बोललीस ना? हा म्हणजे तू धादांत खोटं बोलू शकतेस आणि या सगळ्यामध्ये तू हे बोलूच शकतेस याचं मला बरोबर माहिती आहे. पण या सगळ्यामध्ये आता तिकडे सायकॅट्रिस्टच्या समोर हे सगळं बोलणं हे साधी सोपी गोष्ट नाही आहे. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, नाही नाही, मी जे काही सांगितले ना कॉन्फिडेंटलीच सांगितलंय. यावरती मग आता इकडे दामिनी म्हणते, काही नाही, मला काय ऐकायचं नाहीये, तू इकडे ये, नक्की त्याने काय प्रश्न विचारले, तू काय उत्तर दिलीस, हे सगळं सगळं मला आता कळलं पाहिजे. आणि त्यावरती आता इकडे महिपत सांगतो, जर का आम्हाला समजलं ना, आम्हाला समजलं की तू या सगळ्यामध्ये काही माती खाल्लेस तर माझ्या गोळी बंदुकीची पहिली गोळी ही तुझ्या डोक्यामध्ये जाईल, ही गोष्ट लक्षात ठेव. यावरती प्रिया म्हणते, नाही हो, ऐका ना, खरंच मी काही केलेलं नाहीये, मी येते तिकडे तुम्हाला सांगायला की नक्की काय झालं आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, ये, तुझी वाट बघतोय. त्यावरती दामिनी महिपतला म्हणते, धमकी देणं बंद करा, तिला नीट समजवून सांगा. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, दामिनीबाई तुम्ही मला सारखं सारखं हे असं शांत करण्याचा जो काही प्रयत्न करताय ना ते मला आवडत नाहीये. तुमचं हे काय वागणं आहे? सारखं सारखं मला आपलं गप्प करताय. तिला ना असं एका झटक्यात मी धडा शिकवला असताना असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघा, जर का या सगळ्यामध्ये तिने आता कोर्टामध्ये आपल्या विरोधात साक्ष दिली ना तर गडबड होऊ शकते. महिपत म्हणतो, देऊच शकत नाही ती साक्ष. यावरती दामिनी म्हणते, हे बघा, काहीही झालं तरी ती आपल्या बाजूने विटनेस आहे म्हणून आपली केस स्ट्रॉंग आहे. ती जर का जरा जरी पड पलटली बदलली तर तुमच्यासाठी कठीण जाईल. यावरती महिपत म्हणतो, हा तर मी विचार केलाच नाही. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, काहीही झालं ना तरी ॲट एनी कॉस्ट आपल्याला समजलं पाहिजे ते म्हणजे अर्जुनच्या चौकशीत त्याला काय सापडलंय, तर आणि तरच आपण ही सगळी व्यवस्थितपणे पुढचे कामं करू शकतो. प्रिया विचार करते, अरे देवा, आता काय करू? या महिपत अण्णाला समजलं की मी या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केलेली आहे तर हा मला पूर्णपणे आता वाट लावून टाकेल आणि पूर्णपणे मला नेस्तनाबूत करून टाकेल आणि त्या माझा आता जीवन मरणाचा प्रश्न आलेला आहे. प्रिया, का माती खाल्लीस तू? असं म्हणत ती स्वतःलाच आता इकडे समजवत असते.
तोपर्यंत अर्जुन आता खूप खुश असतो, तो गाणं गुणगुणत असतो आणि मग सायली रूममध्ये येते आणि सायली म्हणायला लागते, आज आपल्याला हवं तसं मनासारखं सगळं घडल्यामुळे तुम्ही खूप खुश आहात ना? यावरती अर्जुन म्हणतो, हो मी तर खुश आहेच, पण तुम्ही खुश नाही आहेत का? यावरती सायली म्हणते, नाही सर, मी सुद्धा खूप खुश आहे. म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये सत्याची जीत होणार आणि आता आपला विजय होणार. प्रियाने किती आतताईपणा करत उत्तरं दिली ना आणि तिच्या जाळ्यात ती पूर्णपणे अडकलेली आहे. कोर्टासमोर ज्या वेळेला सायकॅट्रिस्टची स्टेटमेंट येईल किंवा सायकॅट्रिस्टने जे काही सांगितले ते येईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने केस पलटायला मदत होईल. त्यावरती अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि छानपैकी डान्स करायला लागतो. डान्स करता करता अर्जुन आता सांगायला लागतो, हो उद्याची केस ही ना आपल्या बाजूनेच लागणार आहे आणि उद्या कोर्टामध्ये दामिनी देशमुखचा चांगलाच पराभव होणार. अर्जुन म्हणते, असं का बोलताय? म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही अनेक वकिलांच्या विरोधात लढलात, पण प्रत्येक वेळेला तुम्ही बाजू सत्याची होती आणि सत्याच्या बाजूने तुम्ही केस लढलात. मग आज अचानक तुम्हाला एखाद्या वकिलाच्या विरोधात जिंकावं असं का वाटतंय? म्हणजे खरं तर सत्याच्या सत्याच्या बाजूने लढा देत असत्याच्या विरोधात जिंकावं असं तुम्हाला वाटलं पाहिजे ना, पण पर्टिक्युलर वकिलाला हरवणं हे का तुमच्या मनात आहे? अर्जुन म्हणतो, हो असत्याच्या बाजूने असत्याच्या बाजूने लढणारी वकील आहे दामिनी आणि आमच्या प्रोफेशनवरती डाग लागणारी वकील आहे दामिनी. म्हणजे आमचं प्रोफेशन का बदनाम होतं तर दामिनीसारख्या बायकांच्यामुळे. जर का आमच्या प्रोफेशनमध्ये अशी लोकं अजून काही वाढली ना तर प्रोफेशनला काळीमा लागायला वेळ नाही लागणार. म्हणून म्हणून मला दामिनी देशमुख हिला हरवायचं आहे, हिला दाखवायचं आहे ती किती खोटारडी आहे आणि खोटारडेपणाची कधीच जीत होत नाहीये. तिने खोटे साक्षी पुरावे सादर करत आत्तापर्यंत अनेक खोट्या केस कोर्टात लढल्यात आणि जिंकल्यात, पण या वेळेला तिला मात देऊन मला दाखवायचं आहे की काहीही झालं तरी सुद्धा जीत ही सत्याचीच होते आणि ही केस तिच्या करिअरमधली निर्णायक केस ठरेल. इकडे तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला बाकी सगळे लूप वॉल शोधत असताना दामिनीला आता महिपतकडून एक हिंट मिळते. महिपत सांगायला लागतो की चार पाच दिवस त्याला किडनॅप करून ठेवलं होतं आणि तो इकडे नव्हताच, तो इकडून तिकडे मग कोल्हापुरामध्ये लपून बसला होता. त्याला आता आम्ही पकडत होतो ना मारायला, म्हणून त्या सायलीने त्याला कोल्हापुरात ठेवलं होतं. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, अच्छा मग चार पाच दिवस ते इकडे आउट ऑफ स्टेशन होते, म्हणजे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन हजेरी दिली नसेल ना? महिपत म्हणतो नसेल दिली. यावरती मग आता दामिनी म्हणते, अच्छा ही केस मी आता या पद्धतीने हँडल करणार. मी अर्जुनला सांगणार आहे की जर का कोर्टामध्ये मी हे सांगू नको की मधुभाऊंनी चार पाच दिवस जाऊन सही नाही केलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध ॲक्शन नको व्हायला, तर मात्र आता त्याने मला सायकॅट्रिस्टचे रिपोर्ट द्यावे, अशी मी डील करते. तुम्ही बघाच मी केस कशी पलटते ते आणि असे सायकॅट्रिस्टचे रिपोर्ट मिळवते, मग काही टेन्शन नाही आहे. दामिनीचं डोकं उलटं चालत असतं आणि तिने मधुभाऊ चार पाच दिवस पोलीस स्टेशनला सही करायला गेले नाही हे बरोबर पकडलेलं असतं आणि त्याच्या बदल्यात रिपोर्ट मागायचं ठरवते. ती आता फोन करते आणि हॅलो अर्जुन सुभेदार, मी दामिनी देशमुख बोलते. माझ्या घरी तुम्हाला मी डिनरचं इन्व्हिटेशन देत आहे. हां, आणि हे टोटली कोर्टाच्या बाहेरचं इन्व्हिटेशन आहे बरं का. कोर्टाचा विषय घेऊन अजिबात तिकडे येऊ नको, येताना तुझ्या बायकोला घेऊन ये. असं म्हणत ती आता जेवणाचं आमंत्रण देऊन आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रयत्न करणार असते. तिचा हा प्रयत्न कसा विफल ठरणार? अर्जुन आता तिची तिचीच आता ही ट्रिक तिच्यावर कशी उलटवणार आणि कोर्टामध्ये तिच्या तोंडावरती कसं पाडणार पाहणं फारच रंजक.